उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.
लळींग धबधबा पर्यटकांसाठी आकर्षक. धुळे जिल्ह्यासह संपूर्ण तालुक्यात दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे जलयुक्त शिवारातील बंधारे पाण्याखाली आले आहेत. तसेच धुळे शहरालगत असलेल्या पर्यटक प्रेमींसाठी लळींग धबधबा आकर्षक ठरत आहे. गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी असल्यामुळे धबधबा प्रवाहित झाला नव्हता, परंतु यावर्षी जुलैच्या पहिल्या आठवड्यातच धबधबा प्रवाहित झाल्यामुळे पर्यटकांनी गर्दी केली आहे.
मी निकिता मराठे. आम्ही धुळे शहरात राहतो आणि इथे आम्ही लळींग किल्ल्याजवळ लांडोर बंगला ह्या ठिकाणी फिरायला आलेलो आहे. इथे धबधबा मागच्या वर्षी पाऊस न पडल्यामुळे काहीच झालं नव्हतं आणि यावर्षी इथे खूप छान असा धबधबा झालेला आहे आणि जुलैच्या पहिल्याच वीकमध्ये आलेलो आहे आम्ही, तर आम्हाला खूपच आनंद वाटतो. इथे आम्ही घरून डबे वगैरे सगळं घेऊन आलेलो आहे. इथे जे मुलांना घेऊन आलेलो आहे त्यांना रविवारची सुट्टीचा मजा मिळावं आणि आनंद मिळावं याच्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. धुळ्यात फिरण्यासारखं काहीच नाही, पण इथे आल्यावर असं वाटतं की ही जागापेक्षा खूप चांगलं काहीच नाही.
आज रविवारची सुट्टी, आमचे पालक आम्हाला इथे छान जागेवर घेऊन आले. इथे आम्ही खूप मस्ती केली. इथे धबधबा आहे, आम्ही तिथे खूप ओलं झालो. तिथे आम्हाला खूप मजा आली, आम्हाला लहान लहान मुलांना.
4500 हेक्टर लळींग कुराण असल्याने या ठिकाणी सर्वत्र हिरवेगार झालेले आहे. त्यामुळे पर्यटकांना आकर्षण होत असल्याने मोठ्या संख्येने धुळे शहरातील तसेच जिल्ह्याभरातील पर्यटक या ठिकाणी आनंद लुटण्यासाठी येत असतात. पर्यटन प्रेमींना धुळे शहरात हे एकमेव ठिकाण असल्याचं या ठिकाणी दिसून येतंय.
नमस्कार, मी अथर्व नितीन कुंभारे. आज या लळिंगच्या कुरणामध्ये सहज फिरण्यासाठी आलोय. सोमवारपासून शनिवारपर्यंत एक प्रचंड ताण असतो, पण रविवारी कुठेतरी एक शांतता हवी असते माणसाला, कुठेतरी माइंड फ्रेश करता यायला हवा. बरेच लोक धुळे शहरातले लोक असतील किंवा आजूबाजूच्या परिसरातील लोक असतील, लोणावळा इतर ठिकाणी अनेक ठिकाणी जात असतात, परंतु जवळच्या ठिकाणी म्हणजे आपलं किल्ले लळिंगजवळ जे काय आहे ते अत्यंत नैसर्गिक वातावरण आहे. आणि यावर्षी मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि आपण बघू शकता अतिशय चांगला धबधबा या ठिकाणी आहे. तर आपणही या ठिकाणी फिरायला या. धन्यवाद.
या खुल्या जंगलात बिबट्या, हरिण, मोर, लांडोर, वनगाई, सर्प मोठ्या प्रमाणात असल्याने वन विभाग, वनक्षेत्र कुठलीही पर्यटकांसाठी सोयीसुविधा अथवा सुरक्षेच्या उपाययोजना करण्यात आलेल्या नसल्याने अनेक घटना देखील या ठिकाणी घडत असतात. धबधब्यात तरुण उत्साही मुले सेल्फीच्या मोहामुळे आपला जीव देखील या ठिकाणी गमावलेला आहे. त्यामुळे वन विभागाने या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था करावी अशी मागणी पर्यटकांनी केली आहे.
माझं नाव प्रणव विजय मराठे. मी इथं रविवार रविवार असल्या कारणाने फॅमिलीसोबत फिरायला आलेलो आहे आणि इथं जे पोरींचे नाव घेतले आता पोरांकडनं, इथं थांबवलं जायला पाहिजे. वनरक्षक विभागाकडनं थोडंसं काही बदल घडवण्याची गरज आहे. इथं अजूनही काही पुरेसं नाही आहे, त्याची ही गरज आहे आपल्याला. आणि पाहायला गेलो तर लोणावळा वगैरे जाण्यापेक्षा आपण धुळ्यातलं पर्यटन स्थळ सारखंच आहे सगळं आणि खूप खूप दृश्यमय वातावरण आहे इथं.
पावसाळ्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक जिल्ह्यासह जिल्ह्याबाहेरून येत असतात, परंतु वन विभागाकडून पर्यटकांसाठी कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा अथवा सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना केल्या जात नसल्याने पर्यटकांनी वन विभागाच्या विरुद्ध रोष व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी संकेत रवींद्र वाकळे, किल्ले लळिंग आणि लळिंग गावाचा एक नागरिक म्हणून या ठिकाणी आज आपल्यासमोर भाष्य करतो. किल्ले लळिंग आणि लळिंग लांडोर बंगला या पर्यटनाला खूप मोठा ऐतिहासिक आणि भौगोलिक वारसा या ठिकाणी धुळे शहरात लाभला आहे. किल्ले लळिंग म्हणजे एक फारुकी नावाचा राजा होता, त्या ठिकाणी त्याचं त्या ठिकाणी वर्चस्व होतं आणि लळिंग लांडोर बंगल्याला एक ऐतिहासिक आणि भौगोलिक असा वारसा लाभला आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी लळिंग लांडोर बंगल्यावर 3 दिवसासाठी या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं, मुक्काम होता. त्यांच्या न्यायालयीन कामकाजासाठी ते या ठिकाणी आले होते. खरं तर हा पर्यटन क्षेत्र आपण बघतो, या ठिकाणी 4500 हेक्टर या ठिकाणी जंगल आहे. याच्यामध्ये खूप असा ऐतिहासिक आणि पर्यटनासाठी रम्य असा एक धबधबा या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये सुद्धा धुळे शहरासाठी अनेक पर्यटक मालेगाव, धुळे असे या ठिकाणाहून या ठिकाणी पर्यटक येत असतात आणि अतिशय मनमोहक असं या ठिकाणी वातावरण आहे आणि पर्यटकांना आनंद लुटण्यासाठी एक माध्यम या ठिकाणी नैसर्गिक रम्य असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर संयुक्त वन व्यवस्थापन समिती जी मागच्या 5 वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे, त्याचं सगळं जे रवींद्र वाकळे, श्री रवींद्र वाकळे लळिंग गावाचे नागरिक या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पुढाकारातून या ठिकाणी संयुक्त वन व्यवस्थापन समिती स्थापन झाली. त्याच्या अंतर्गत या ठिकाणी सगळं नियोजन असो, फॉरेस्टच्या मदतीने या ठिकाणी नियोजन केले जातं. या ठिकाणी तरुणांच्या सुरक्षिततेसाठी आणि जंगलाच्या सुरक्षिततेसाठी आणि मुख्य म्हणजे वन्यजीव प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी या ठिकाणी लाईफगार्ड आणि या ठिकाणी नियोजन कशा प्रकारे चालतं ते सगळं या ठिकाणी श्रेय आणि नियोजन हे सगळं संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे जे मागचे तत्कालीन अध्यक्ष होते श्री रवींद्र वाकळे त्यांना जातं आणि त्यांच्याच पद्धतीने त्यांच्याच नियोजनामुळे या ठिकाणी आजचा कारभार या ठिकाणी सगळं सुरक्षित चालला आहे. आणि मी देखील या गावाचा नागरिक म्हणून आणि प्रमुख म्हणून या ठिकाणी आपल्याला सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आपल्याला सुद्धा या ठिकाणी पर्यटक म्हणून या ठिकाणी काळजी घेण्याची गरज आहे, कारण या ठिकाणी अनेक घटना घडतात. आपण मागचीच घटना घडली लोणावळ्याची भुशी डॅमची, त्या पद्धतीचं या ठिकाणी काही घटना घडू नये याची देखील काळजी आपल्या पर्यटकांना आणि आपल्या नागरिकांना घेण्याची गरज आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.